Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
स्त्रियांवरील अन्याय अत्याचार निर्मूलनासाठी निर्भया पथकाची निर्मिती. निर्भया पथक प्रमुख. राजा श्रीपतराव भगवंतराव महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर जायगाव येथे सुरू आहेत. विद्यार्थ्यांना प्रबोधित करताना माण खटाव निर्भया पथक प्रमुख सचिन जगताप यांनी प्रतिपादन केलं की विशेष मोहिमेचा एक भाग म्हणून शहरातील व ग्रामीण भागातील मुली व महिलांची छेडछाड होऊ नये, शाळा महाविद्यालयातील मुलींना निर्भयपणे शिक्षण घेता यावं आणि महिलांविरुद्ध कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अशा घटनांना आळा घालण्यासाठी निर्भया पथकाची स्थापना करण्यात आली आहे. मोबाईलच्या युगात गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. समाजामध्ये विकृत लोकांची वाढ होतीये. अन्याय अत्याचार करणारेच कोणत्याही प्रकारच्या वयाचा विचार करत नाही. त्यामुळे शासनाकडून अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी निर्भया पथकांची स्थापना करून स्त्रियांना अभय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वडूज विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांचे महिला सुरक्षेच्या संदर्भात कायमच लक्ष असतं. वेळोवेळी मॅडम कॉलेज, विद्यालयात स्वतः कार्यक्रम घेऊन मुलांमध्ये कायदेविषयक माहिती व सुरक्षा जनजागृती करणं याचे काम करत असतात. डीवायएसपी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक काम करत असून स्त्रियांनी जागरूक राहायला हवं. आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध तक्रार करण्याची क्षमता स्त्रियांमध्ये आली तर निर्भयपणे त्यांना समाजामध्ये वावरता येईल. सातारा पोलीस दलानं चालू केलेल्या अभया योजनेची व डायल एकशे बारा या पोलीस अत्यावश्यक सेवेची माहिती दिली. तसेच डॉक्टर सोहन मोहोळकर यांनी पर्यावरण रक्षणाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पर्यावरण वाचवण्याचं आवाहन करण्यात आलं. जागतिक तापमान वाढण्यास मानवजात जबाबदार आहे. औद्योगिक प्रकल्पातून निघणारे रासायनिक पदार्थांमुळे पाणी प्रदूषण होतं व सर्व मानवजात त्यामुळे धोक्यात आहे. याबद्दल सर्वांनी काळजी घेण्याचं त्यांनी आवाहन केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच नवनाथ देशमुख होते. पोलीस कॉन्स्टेबल संजय जाधव, किरण चव्हाण, राजश्री खाडे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना प्रकल्प अधिकारी सुधाकर कुमकर यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सुखदेव भोसले यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक दीपक कळेकर यांनी मानलं. कार्यक्रमात सर्व एन एस एस स्वयंसेवक व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.